नमस्कार शेतकरी भावांनो, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील संपूर्ण बाजार समितीचे आजचे चालू कापसाचे बाजारभाव. कुठल्या बाजार समितीमध्ये कापसाला कमीत कमी तर जास्तीत जास्त किती भाव मिळतोय याबद्दलची संपूर्ण माहिती. तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुम्हाला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून लाभ नक्कीच होणार. व्हिडिओ सुरू करण्याच्या अगोदर शेतकरी भावांनो, तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर रोजचे कापसाचे भाव, सोयाबीन भाव तसेच इतर बाजारभाव तसेच शेतीविषयी योजना व शेतीविषयी इतर महत्त्वपूर्ण माहिती सर्वात अगोदर बघण्यासाठी आपल्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि बाजूला दिलेल्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑलवर सेट करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. पहिली बाजार समिती अमरावती, आवक आले एकशे पाच क्विंटलची, कमीत कमी दर मिळाला सात हजार एकशे पन्नास रुपये तर जास्तीत जास्त दर मिळाला सात हजार पाचशे रुपये तर सर्वसाधारण दर मिळाला सात हजार तीनशे पंचवीस रुपये प्रति क्विंटल. यापुढील बाजार समिती सावनेर, आवक आले चार हजार शंभर क्विंटलची, कमीत कमी दर मिळाला सात हजार रुपये तर जास्तीत जास्त दर मिळाला सात हजार पंचवीस रुपये तर सर्वसाधारण दर मिळाला सात हजार पंचवीस रुपये प्रति क्विंटल. यापुढील बाजार समिती भद्रावती, आवक आले सहाशे पस्तीस क्विंटलची, कमीत कमी दर मिळाला सहा हजार रुपये तर जास्तीत जास्त दर मिळाला सात हजार दोनशे पंच्याहत्तर रुपये तर सर्वसाधारण दर मिळाला सहा हजार सात सहाशे सात रुपये प्रति क्विंटल. यापुढील बाजार समिती सिंधी सेलू, जात्या मध्यम स्टेपल, आवक आले दोन हजार साठ क्विंटलची, कमीत कमी दर मिळाला सात हजार एकशे पंचवीस रुपये तर जास्तीत जास्त दर मिळाला सात हजार चारशे पंचावन्न रुपये तर सर्वसाधारण दर मिळाला सात हजार तीनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. यापुढील बाजार समिती काटोल, जात आहे लोकल, आवक आले एकशे अठ्ठावीस क्विंटलची, कमीत कमी दर मिळाला सहा हजार पाचशे रुपये तर जास्तीत जास्त दर मिळाला सात हजार पन्नास रुपये तर सर्वसाधारण दर मिळाला सात हजार रुपये प्रति क्विंटल. यापुढील बाजार समिती देऊळगाव राजा, जात आहे लोकल, आवक आले सहाशे क्विंटलची, कमीत कमी दर मिळाला आहे सात हजार रुपये तर जास्तीत जास्त दर मिळाला सात हजार पाचशे पन्नास रुपये तर सर्वसाधारण दर मिळाला सात हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल. यापुढील बाजार समिती घाटंजी, आवक आले दोन हजार नऊशे क्विंटलची, कमीत कमी दर मिळाला सहा हजार आठशे रुपये तर जास्तीत जास्त दर मिळाला सात हजार शंभर रुपये तर सर्वसाधारण दर मिळाला सात हजार रुपये प्रति क्विंटल. तर शेतकरी भावांनो, हे होते आजचे महाराष्ट्रातील चालू कापसाचे बाजारभाव. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी बंधूंपर्यंत शेअर करायला विसरू नका, जेणेकरून त्यांनासुद्धा या व्हिडिओच्या माध्यमातून लाभ नक्कीच घेणार घेता येणार. व्हिडिओच्या शेवटी तुम्ही कुठल्या बाजार समितीमधून तसेच कुठल्या गावामधून हा व्हिडिओ बघत आहे या व्हिडिओच्या कमेंटमध्ये नक्की सांगा, जेणेकरून येणाऱ्या पुढच्या व्हिडिओमध्ये आम्ही तुमच्यासुद्धा बाजार समितीचे भाव नक्की या व्हिडिओमध्ये कव्हर करूया. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.